चारशे होतकरू व गुणवंत विद्यार्थ्यांना शिवसेना व श्री चॅरिटेबल संस्थेतर्फे मोफत शैक्षणिक साहित्य वितरण कार्यक्रम संपन्न. रामदेववाडी, माना. गुलाबराव पाटील साहेब, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा मा श्री अशोकभाऊ जैन, अध्यक्ष, भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन, जळगाव यांच्या अनमोल सहकार्याने शिवसेना व श्री चॅरिटेबल संस्थेचे अध्यक्ष श्याम कोगटा यांच्यातर्फे चारशे होतकरू व गुणवंत विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य, सहा वह्या, दोन पेन, दोन पेन्सिल, खोडरबर, शार्पनर वितरण करण्यात आले. वह्या व लेखन साहित्य वितरण कार्यक्रमाप्रसंगी श्री चॅरिटेबल संस्थेचे अध्यक्ष श्याम कोगटा, शिरसोली सरपंच नितीन बुंधे, युवासेना महानगर उपाध्यक्ष पवन ठाकूर, बबन धनगर, अविनाश पाटील, नीरज वाणी, आप्पा राठोड, गोविंद जाधव, जतमल राठोड, नितीन राठोड, वतन राठोड, विकास जाधव, देविदास राठोड, दीपक राठोड, सुनील राठोड आदी मंचावर स्थानापन्न होते. यशस्वीतेसाठी रमेश माळी, प्रवीण बिहाडे, रोहित गोसावी, प्रशांत ठाकरे, कैलास ठाकरे, मानस तळेले, निलेश बारी, विक्की बारी, ओम महांगडे, रोहित पाटील, विकास जाधव, संतोष राठोड, अरुण जाधव, निलेश जाधव यांनी परिश्रम घेतले. वितरण सोहळ्यासाठी शिंदे गटाचे शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.